नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. लोकसभेच्या 48 जागांपैकी उद्धव ठाकरे जिंकणार इतक्या जागा, माजी खासदार अनंत गीते यांनी उडवली सर्वच राजकीय पक्षांची झोप. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकांची कधीही घोषणा होऊ शकते, त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात केली आणि त्या दौऱ्याची सुरुवात झाली कोकणातून आणि ती सभा जरी ठाकरेंची होती पण ती सभा गाजवली माजी खासदार अनंत गीते यांनी. त्यांनी लोकसभेला शिवसेना ठाकरे गट किती जागा जिंकणार हेच जाहीरपणे सांगून टाकलं आणि त्यात विशेष म्हणजे जागा वाटपाची चर्चा अजून पूर्ण झाली नसताना गीतेंनी केलेल्या वक्तव्यावरून मित्रपक्षच नाही तर सत्ताधारी पक्षांच्या देखील पायाखालची जमीन हलली. त्यांनी भर सभेत बोलताना म्हटले की उद्धव ठाकरे यांचे किमान 20 ते 22 खासदार निवडून येतील असा मला विश्वास आहे. त्याचमुळे मागील काही दिवसात झालेले राज्यात राजकीय भूकंप, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन सत्तेतून मागे हटावे लागले होते आणि तेच बघता आता उद्धव ठाकरे यांनी राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात केली आणि त्या दौऱ्याला मिळत असलेला प्रतिसाद बघून उद्धव ठाकरे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक आशेचा किरण बघायला मिळत आहे. ठाकरेंनी बंडखोरी केलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांना पाडण्यासाठी तयारी देखील सुरू केल्याचे दिसत आहे. त्याचमुळे लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरून सत्ता परत आणण्यासाठी हा राज्यव्यापी दौरा सुरू केल्याचे दिसत आहे हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बंडखोरी केलेल्या आमदारांना पाडून उद्धव ठाकरे आपला हिशोब पूर्ण करतील व 2024च्या लोकसभा निवडणुकीत आपले 22 ते 24 खासदार लावलेल्या अंदाजाप्रमाणे उद्धव ठाकरे निवडून आणतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.